पुणे महानगर परिवहन महामंडळाचे होणारे खाजगीकरण तात्काळ थांबवा, शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे. पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कार्यकक्षेत येणाऱ्या पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या काही डेपोचे संपूर्णतः खाजगीकरण करण्याच्या संदर्भातील प्रस्तावाला शिवसेनेने विरोध केला असून PMPLचे होणारे खाजगीकरण तात्काळ थांबवण्यासंदर्भातील पत्र पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक आणि अध्यक्ष तसेच पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्तांना देण्यात आलंय. या संदर्भात पुणे शिवसेना शहर प्रमुख प्रमोद भानगिरे म्हणाले की PMPL कर्मचारी हे संपूर्ण प्रशासनाच्या वेतन श्रेणीनुसार कार्यरत असून नियमानुसार PMPLचे स्वतःच्या मालकीच्या 60% बसेस संख्या असून 40% खाजगी ठेकेदारांना निविदा पद्धतीने बसेस संख्या उपलब्ध करून देण्यात आली आहे. मात्र खाजगी ठेकेदारांच्या दबावामुळे PMPLच्या बसेसची संख्या पूर्णतः कमी करून काही डेपोच्या संपूर्ण बसेसची संख्या ही खाजगी ठेकेदारांच्या अखत्यारीत देण्यासंदर्भातील प्रस्ताव PMPLच्या प्रशासनाच्या विचाराधीन आहे. या संदर्भात PMPL प्रशासन तसेच PMPL बचाव समिती व शिवसेना पदाधिकाऱ्यांची तात्काळ बैठक आयोजित करून PMPL कर्मचाऱ्यांची होणारी दिशाभूल तातडीने थांबवण्यात यावी, असंही पत्रात नमूद करण्यात आलंय. येत्या 8 दिवसात तातडीने महानगरपालिका प्रशासन तसेच PMPL प्रशासनाने बैठक आयोजित करून हा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा शिवसेना तीव्र स्वरूपाने आंदोलन उभारेल, असंही पत्रात नमूद करण्यात आलंय. Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.